सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेची लगबग झाली सुरू. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेची लगबग सुरू झाली असून मानकऱ्यांकडून नंदीध्वजांचा सराव, घरोघरी काटीपूजा मोठ्या उत्साहात होत आहे. तर दिनांक सोळा रोजी पंचकट्टा पूजन, एकवीस ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत कृषी प्रदर्शन होणार आहे. मंदिर परिसरात पूजा साहित्यांच्या विक्रीसाठी अत्याधुनिक सुंदर अशी तयार शेडही उभारण्यात आली आहेत. श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा म्हणजे सोलापूर जिल्ह्यासह परजिल्ह्यासह परराज्यातील भाविकांची आकर्षणाची यात्रा आहे. या यात्रेत भक्ती, परंपरा आणि करमणूक असा तिहेरी आनंद असतो. श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मानकरी, मंदिर समिती आणि होम मैदानावर थाटणारा आनंद मेळा यांची लगबग सुरू झाली आहे. शहरात श्री सिद्धरामेश्वर कुलदैवत असलेल्या भक्तांच्या घरात काटीपूजा उत्साहात होत आहे. तर रात्री व सायंकाळी मानकऱ्यांकडून नंदीध्वजाचा सराव करण्यात येत आहे. श्री सिद्धेश्वर मंदिर समितीकडून यात्रेच्या कामाला सोमवारी सोळा डिसेंबर रोजी पंचकट्टा येथे श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमा पूजनाने होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही होम मैदानावर एकवीस ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत कृषी प्रदर्शन भरवण्यात येणार असून त्याची तयारी मंदिर समितीकडून केली जात आहे. तसेच मंदिर परिसरात पूजा साहित्यांची दालने मोठ्या प्रमाणात थाटली जातात. व्यापाऱ्यांसाठी त्या ठिकाणी अत्याधुनिक तयार शेडची उभारणी पूर्ण करण्यात आली आहे. श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेची चाहूल लागली असून भक्तांसह मानकरी व मंदिर समिती कामाला लागले आहेत.